नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित Mission एक चक्रव्यूह भाग 5. आणि दुसऱ्याच दिवशी तू आम्हाला ती पहिली मुलगी दिसली. भूतकाळातून बाहेर येत निराशाच्या टोनमध्ये उर्वशी नियतीला बोलते. त्यामुळे अजूनही सांगते, जर तू माझ्या आणि नीलच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करते हे जर मला समजलं ना, तुझं चांगलं काहीच होणार नाही. ती चुटकी वाजवत तिला बोलतो. मिस उर्वशी, मी तुमचं सर्व ऐकलं आत्ता. मी तुम्हाला एक सांगते, जे तुमच्या या मेंदूमध्ये कायम फिट करून घ्या. नियती तिच्या डोक्याला आपली पाचही बोटे घट्ट दाबत म्हणते, माझं लग्न मिस्टर देशमुख सरांबरोबर झालं आहे. चाहे माझ्यासाठी हे मजबुरी का असेना आणि हे लग्न करार लग्न का असेना, पण मला हे मान्य आहे लग्न. त्यामुळे तुमचा बॉयफ्रेंडवर मी डोरे टाकत आहे असं जे तुम्ही मघापासून अस्पष्टरित्या बोलत आहात ना, तर ते आधी प्रूव्ह करा आणि मग मला बोलायला या. ज्यात मी त्याला भाव द्यायचं तर सोडा, साधं बोलणंही करत नाही. त्यामुळे मी त्याच्या मागे मागे करते असा गैरसमज घेऊन बसला आहात तो दूर करून घ्या. असे 100 तुमचे नील जरी माझ्या लाईफमध्ये आले ना, तरी मी त्यांना लाथाडते. त्यामुळे तुमच्यामध्ये येण्याचा प्रश्नच येत नाही. तुमचं बोलून झालं असेल तर तुम्ही आता जाऊ शकता. ती तिला बाहेरचा रस्ता दाखवून चांगलंच सुनावते. तशी रागात उर्वशी निघून जाते. हॅलो कर्नल, हॅलो देव. तोच एकदम बाल्कनीत उभा असलेल्या इंद्रनीलच्या मोबाईलवर तिकडून आवाज येत होता, जो स्तब्ध उभा राहून त्या दोघींकडे पाहत होता. हॅलो इंद्रनील, आपको आवाज आ रही है? तोच वर्मा सर अजून जोरात ओरडतात तसा तो भानावर होतो. येस येस सर, तो बोलतो. अरे मी केव्हाचा तुला विचारतोय, त्याचं उत्तर का देत नाहीयेस तू? वर्मा वैतागून म्हणतात. वर्मा सर हे जरी मूळचे दिल्ली असले तरी त्यांना 12 भाषा पारंगत होत्या. वेळप्रसंगी कधीही उपयोगी पडतील म्हणून ते शिकले होते. सॉरी सर, माझं लक्ष नव्हतं, परत सांगाल? तो ओशाळून बोलतो. What the hell colonel, तुम्ही एक शिपाई आहात, आपल्या देशाचे आर्मी ऑफिसर आहात, असं लक्ष विचलित होणे तुमच्यासारख्या कर्नलला शोभत नाही. वर्मा सर रागावून बोलतात. सॉरी सर, परत असं होणार नाही माझ्याकडून. तो वर्माईनं बोलतो. हे आत्ताच काय, पण कधीच व्हायला नको आहे कर्नल. आत्ता माफ करतोय, पहिलीच वेळ आहे म्हणून. आपल्या आवाजात जबरीपणा आणत वर्मा सर बोलतात. Thank you sir, now tell me, तो म्हणतो. उर्वशी हा एक आतंकवादी आहेत असं तू का म्हणालास? काही पुरावा? तसं परत वर्मा त्याला आपला प्रश्न परत विचारतात. सर, पुरावा आत्ता तर नाही, पण मी खात्रीनं सांगतो की उर्वशी ह्याच एक आतंकवादी आहेत. तो कॉन्फिडंटली आता बोलत होता, पण बोलताना एक नजर तो नियतीकडेही त्याची होती.
ओके, उद्या मला येऊन नेहमीच्या जागी रिपोर्ट करा कर्नल देव. वर्मा काहीतरी विचार करत म्हणतात. ओके सर, जय हिंद म्हणत तो कॉल कट करतो. तू अजून इथं काय करत आहे? मिसेस देशमुख झोपायचं नाही का आज? तो फोन खिशात ठेवून एक भुवई उंचावत विचारतो. उर्वशी एक आतंकवादी आहे? पण तिने आता तर नजर रोखत त्यालाच प्रश्न विचारला. तू आमचं बोलणं चोरून ऐकत होतीस मिस नियती? आता तोही तिच्याकडे तसंच नजर रोखून विचारतो. मिस्टर देशमुख, मला फक्त मी प्रश्न केलेले आवडतात, दुसऱ्याने मला केलेले नाही. तीही तितकीच हटवादी होती. आणि मी बोलणं चोरून का ऐकू, जबकी तुम्हीच मोठमोठ्याने फोनवर बोलत होता. आणि अजून एक गोष्ट विसरलात वाटतं, ही रूम मला दिली आहे तुम्ही. बोलण्यातला, तिच्या वागण्यातला आता कॉन्फिडन्स एका वेगळ्याच लेवलला होता. त्याला ते प्रचंड आवडलं. अशी मुलगी तो पहिल्यांदाच पाहत होता. असा डाऊट आहे की उर्वशी एक आतंकवादी आहे. तो तिच्या त्या काळ्याभोर डोळ्यांमध्ये हिप्नोटाईज झाल्याप्रमाणे बोलतो. कुणाला? कारण मला वाटतं की तुम्ही तर हुशार भारतीय आर्मी आहात आणि खरं कोण आहे काय आहे हे तुम्हालाही चांगलंच माहीत आहे. त्यामुळे उर्वशीसारख्या सच्च्या भारतीय नागरिकाला तुम्ही फसवत आहात. ती आता तशीच त्याच्या डोळ्यात पाहत बोलते. शटअप मिस नियती, मी काय करतोय आणि मी काय करायला हवं यांच्यावर सल्ला ना मी मागितला ना मला हवा आहे. पण तिचं आत्ताचं बोलणं त्याच्या डोक्यात तिच्याबद्दल राग निर्माण करून गेलं. बाबा, Pakistani jail. I am sorry काका, तो 25-30 वर्षाचा मुलगा म्हणाला. It's all right sir, you can call me बाबा. तसंही तुझ्या एवढं माझा देव मला बाबाच म्हणतो. बाय the way, तुझं नाव काय मुला? कॅप्टन देवांश हसून त्याच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात. दिलदार. तो मुलगा पटकन बोलून जातो. Dildar, oh how nice name. पंजाबचा आहे का तू राहायला? कॅप्टनने हसून विचारलं. नाही, ते बाबा मला सर्व माझे मित्र प्रेमाने याच नावाने बोलवायचे. खरं नाव तर माझं. तो बोलता बोलता एक पॉज घेतो. तसे कॅप्टनही आपल्या भुवया जुळून घेत त्याच्याकडे पाहतात. ॲक्च्युली माझं नाव वीर आहे, तोच पुढे हसून बोलतो. अच्छा अच्छा, दोन्ही नावं तुला सूट होतात, ते त्याची पाठ थोपटत म्हणतात. बरं बोल, मगाशी काहीतरी तू विचारत होतास. तो आता रिलॅक्स होतो. बाबा, मला तुमच्या कामगिरीबद्दल ऐकायला आवडेल. म्हणजे तुम्ही कोण आहात आणि इथे कसे आलात? त्याने डोळ्यांची उघडझाप करत विचारले. सांगतो. का कुणास ठाऊक, पण तुला माझ्या वंशकुळापासून सांगावंसं वाटत आहे.
कदाचित कदाचित, कॅप्टन देवांश बोलताना आता इमोशनल झाले होते. माझा मुलगा आज तुझ्याच वयाचा झाला असेल आणि म्हणून कदाचित अशी इच्छा निर्माण झाली असेल. ते उठून जेलच्या त्या दांडांना धरत बोलतात. हो, सांगा ना बाबा, मला आवडेल ऐकायला. तोही मग उत्साहात येऊन उठून उभा राहतो आणि बोलतात. ऐक. ते कुठेतरी नजर लावत बोलतात. ही गोष्ट अजून भारतातही कुणालाच माहीत नाही अशी आज मी तिला एक गोष्ट सांगत आहे. अगदी रहस्य तुझ्यापुढे उलगडत आहे. ते बोलतात आणि वीर आपले कान सशाप्रमाणे टवकारतो. मी देवांश. देवांश हे माझं नाव असलं तरी आमचं कुळ म्हणजे वंशकुळ देवांश याच घराण्यातलं. तो बोलायला सुरुवात करतात. माझ्या आजोबांपासून एक अद्भुत अशा व्यवसायाला सुरुवात झाली. देवडी नावाची कंपनी भारतात आली आणि भारतात एक उत्तम स्थान निर्माण केलं. ते बोलताना आता अभिमान बाळगून वाटत होते. देवडी ही कंपनी मी ऐकल्यासारखी वाटत आहे, पण कुठे? वीर मनात स्वतःशी बोलतो. माझे आजोबा निवृत्तीनाथ देशमुख ब्रिटिश सरकार काळातील एक सेनापती म्हणून रुजू झाले. कारण घरात खायला 10 डोकी पण अन्नाचा साठा नसे आणि त्यावेळी ब्रिटिश सरकार त्यांच्या या भारतीय सैनिकांनाही बऱ्यापैकी पैसे देत होते. म्हणून मग माझे आजोबा आणि त्यांचे बंधूही यात सामील झाले. पण हळूहळू नंतर क्रांतीचे वारे व्हायला लागले आणि माझा आजोबा क्रांतिकारक चळवळीमध्ये सामील झाले. पण ब्रिटिशांना लढा देण्यासाठी शस्त्रास्त्रेची गरज पडणार होती आणि तीच आपल्या भारतीय सैनिकांकडे कमी होती. योगायोगाने माझे आजोबा त्या शस्त्रास्त्रे निर्माण करायच्या ब्रिटिशच्या त्या कंपनीत सहज सामील झाले, जिथे त्यांनी एकाच महिन्यात शत्रूच्या शस्त्रास्त्रेवरचा अभ्यास केला. आजोबा तिथे बऱ्यापैकी हुशार असल्याने त्यांना हे ज्ञान आत्मसात करायला जास्त वेळ लागला नाही आणि तिथूनच सुरू झाली आमच्या वंशजची DD याने की देवडी कंपनी, जी आपल्या आर्मी लोकांसाठी शस्त्रास्त्रे बनवत होती. सुरुवातीला हे गुपचूप चालू झालेलं काम आजतागायत गुपचूपच सुरू होतं. आमच्या आर्मीसारख्या लोकांना सोडून बाकी कुणालाही माहीत नाही की देशमुख घराण्यात DD नावाची कंपनी आहे. कारण हा व्यवसाय लपवण्यासाठी आजोबांनी माझ्या देशमुख एम्पायर सुरू केलं. सुरुवातीला हे गुपचूप चालू झालेलं काम, ते एक दीर्घ श्वास घेत बोलतात. पण पण काय बाबा? वीरला आता अजून जाणून घेण्याची उत्सुकता वाटत होती. पण गेल्या 10 वर्षापूर्वी एक मोठं संकट उभे राहिलं. कॅप्टन देवांश आता खूपच सिरियस झाले होते बोलताना. आमच्यातील एक सायंटिस्ट फितूर निघाला होता.
तो आपल्याच दुश्मनला सामील झाला होता ही गोष्ट प्रथम मला समजली होती. मी खूप विरोध केला होता, पण मला काहीच करता आलं नाही. खरं तर मी माझ्यावरच चिडलो होतो, कारण या सायंटिस्टला मीच भरघोस पैसे देऊन आणलं होतं जेव्हा आमच्या इतर पार्टनर लोकांचा विरोध होता. ओह, पण का? म्हणजे असं काय झालं? त्यानेही आपली उत्सुकता लपवत गंभीर होत विचारला. त्या सायंटिस्टने आमचे फॉर्म्युले शस्त्रास्त्रे बनवण्याचे पाकिस्तानला देऊ करणार आहे अशी बातमी मला एक दिवस कळाली. मी त्याचा जबाब विचारायला गेलो होतो, पण माझ्यासमोर जे घडत होतं ते इतकं भयानक होतं की मला समजलंच नाही. समोर माझ्या एक क्लोन उभी होती की रिअल मुलगी 12 वर्षाची ते कळालंच नाही. बोलता बोलता ते 10 वर्षात बॅक केले. शास्त्रज्ञ सदानंद, तुम्ही हे काय करत आहात? शास्त्रज्ञ सदानंद नावाची एक व्यक्ती जिथे क्षेपणास्त्र बनवण्याचा कारखाना होता त्यांच्या गोडाऊनमध्ये होते, ज्यांच्या समोरच्या एका टेबलवर एक बॉडी पडली होती जी अवघ्या 12 वर्षाची मुलगी होती. ती बेशुद्धी होती की मेली होती हे समजत नव्हतं, पण त्याचवेळी समोर एक सेम तशीच मुलगीही उभी होती, दिसायला हुबेहूब सेम, जणू तिची आरशातली प्रतिकृती असावी. मिस्टर देवांश, तुम्ही इथे? त्याला बघून मात्र शास्त्रज्ञ सदानंद चांगलेच चपापले. ते आता पटकन त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिले. किती वेळा मी सांगितलं आहे की मी जोपर्यंत तुमच्या कंपनीत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या या गोडाऊनमध्ये यायचे नाही. मला एकांत हवा आहे. ते चिडून पण तरी डोकं शांत ठेवून बोलले. हो, पण तुम्ही काय करत आहात? सदानंद मध्येच उभा असल्याने आता त्यांना दिसत नव्हते. देवांश डोकावून पाहत होते. आणि ही मुलगी? ही मुलगी तुमची मुलगी आहे ना? तिला झालंय काय? ते टेबलावरची ती बॉडी बघतच बोलतात. लवकरच कळेल, पण आता तुम्ही निघून जा इथून मिस्टर देवांश देशमुख. ते रागाने बोलतात आणि त्यांना ढकलून बाहेर काढतात. नाही, मला आधी कळलंच पाहिजे की इथे नक्की काय होत चाललं आहे. तुम्ही तुमच्या मुलीला, देवांश थोडं गोंधळून बोलतात, तुम्हाला तर एकच मुलगी होती, मग दोन मुली कशा? आणि तेही जुळ्या? काय आहे हे सर्व? पण देवांश ही हट्टाला भेटले होते. हो, मला एकच मुलगी आहे, जी मेली आहे ना ती, जी डोळ्याने अधू असल्याने माझ्या काडीच्याही उपयोगाची नाही. पण लवकरच आता तिचा क्लोन येणार आहे या देशावर, या जगावर राज्य करायला. सदानंद मात्र आता वेगळ्याच धुंदीत होते. What clone? पण त्यांच्या अशा बडबडीने तर कॅप्टन देवांश अजूनच वैतागले होते. कॅप्टन देवांश, तुम्हाला तातडीने बोलवलं आहे, तोच एक आर्मी तिथे सैनिक येत बोलले.
ओके चल. तेही घाईत निघाले, कारण सध्या देशातील वातावरणही बिघडले आहे याची भनक त्यांना लागली होती आणि म्हणून आज हेड ऑफिसमध्ये सर्व आर्मींची मीटिंग होती. मिस्टर सदानंद, हे जे काही आहे ते भयानक आहे. मी तासाभरात जाऊन येतो. मला सर्व डिटेल्स हवी आहे. ते घाईत जातानाही वॉर्न करून गेले. चल हट. आता यांची खबर माझ्याशिवाय कुणालाही माहिती नसेल. ते शास्त्रज्ञ गालात मंद मंद हसत आपलं काम पुढे कंटिन्यू करतात. कॅप्टन देवांश, काही खबर? आर्मीच्या मीटिंगमध्ये येताच हेडक्वार्टरमधून त्यांना विचारणा करण्यात आली. नो सर, शत्रूच्या सैनिकांना फक्त आपल्या शस्त्रास्त्रेचा फॉर्म्युला हवा आहे आणि म्हणूनच हा हल्ला चढवण्यात आला आहे, कॅप्टन देवांश बोलतात. 4 दिवसापूर्वी अचानक भारताच्या काश्मीरवर दहशतवादाचा अचानक हल्ला झाला होता, ज्यात आपले 10 आर्मी शहीद झाले होते. सर, आत्ताच कळालं आहे की एक दहशतवादी आपल्या मुंबईत येऊन पोचला आहे. तोच एक जवान तिथे येत बोलतो. हातात त्याचे एक स्केच असते, ज्यावर त्याचे नाव असते फक्त. ओके. ते आर्मी हेड घेत स्केच बघतात आणि परत कॅप्टन देवांशच्या हातात देतात. कॅप्टन देवांश, आता ह्याला पकडायची जबाबदारी तुमच्या हातात. येस सर म्हणत कॅप्टन देवांश ते स्केच घेऊन आपल्या केबिनमध्ये जातात, जिथं कॉम्प्युटरवर ते स्केच लोड करून माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतात की कोणी सेम अशी व्यक्ती अशी दिसणारी गुन्हेगार व्यक्ती नाही ना. पण कोणताच त्या व्यक्तीवर क्राईम नाही. अनगिल्टी हे पाहून त्या व्यक्तीवर अनगिल्टी हे पाहून ते चमकतात. या सर्वाला कमीत कमी अर्धा तास झाला होता की त्यांना सदानंद शास्त्रज्ञ आठवतात. ओ शट, हा माणूस अजून नवीन काय घोळ घालत आहे हे आधी चेक केलं पाहिजे. ते पटकन कॉम्प्युटर बंद करतात आणि पटकन त्या शास्त्रज्ञाच्या गोडाऊनमध्ये जातात. हे काय, इथे तर कोणीच नाही. समोरचं गोडाऊन पूर्ण स्वच्छ बघून मात्र देवांश हैराण होतात. मीटिंगमुळे जवळजवळ त्यांचा तासभर व्यस्त गेला होता. ओ, तर या तासाभरात ह्याने सर्वच क्लीन केलं आहे तर, ते स्वतःशीच बोलतात. हो, कॅप्टन देवांश यांना परत येऊपर्यंत एक तास तर झाला होता. त्यामुळे तर निवांतपणे शास्त्रज्ञ सदानंद यांनी आपलं काम चोख पार पाडलं होतं. पण सदानंदचा नक्की हेतू काय आहे? आपल्याच मुलीचा क्लोन बनवण्याचा? आणि तो असा का म्हणाला की लवकरच त्याच्या मुलीचे राज्य असेल? देवांश अजून आपल्याच विचारात होते, तोच आतल्या एका खोलीतून कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज ऐकू आला. गोडाऊन हे कच्चा माल आणि पक्क्या मालाचं असल्याने बरंच मोठं होतं, ज्यात हॉलबरोबर अजून 5-6 खोल्या आरामात होत्या. तो आवाज ऐकत ऐकत आता कॅप्टन सगळीकडे शोध घेत असताना एका खोलीतून त्यांना स्पष्ट असा आवाज येत होता, जो सदानंदाचाच आहे हे त्यांना कळालं होतं. आज सुट्टी असल्याने जास्त कामगार तिथे नव्हते. शिवाय हे शस्त्रास्त्रेचा कारखाना असल्याने यात कामगारही विश्वासूच होते.
देख भाई, मैं ये लड़की और ये चिप तुझे दे रहा हूँ. अब ये तुझे सही सलामत हमारे बॉस तक पहुंचानी है. आवाज कानावर पडताच देवांशने आपले कान सशाप्रमाणे टवकारले आणि थोडं डोकावलंही. जिथे तीच मगाशी मुलगी अगदी निर्जीवप्रमाणे आता दिसत होती. ती त्या सदानंदच्या हाताला धरून उभी होती आणि समोर एक दाढीमिशा व चष्मा घातलेला माणूस होता, ज्याला सदानंद बोलत होता. कोण कोण है वहां पे? पण सदानंदचं लक्ष नेमकं समोर गेलं आणि त्याला धोका लक्षात आला तसं तो बाहेर बघतच पडला. त्याने ती चीप आणि त्या मुलीला समोरच्या त्या दाढीमिशा माणसाला देऊन खुणेनंच मागच्या दाराने जायला सांगितलं. तसं तो माणूस पळाला आणि हे स्वतः बाहेर आवाज देतच आले. क्रमशः क्लोन ही जुनीच संकल्पना आहे, पण माझ्या या कथात मी पहिल्यांदाच वापरत आहे. काही चुकत असल्यास नक्कीच मला तसं सांगावे. शिवाय भाग कसा वाटला कमेंट करून सांगावे. अजून बरेच काही रहस्य आहे. ही क्लोन म्हणजे कोण आहे नक्की ह्याचंही उलगडा लवकरच होईल. शास्त्रज्ञ सदानंद म्हणजे कोण आणि कॅप्टन देवांश यांचा त्यांच्याशी काय संबंध, ते का परेशान आहेत, या सर्व गोष्टींचा उलगडा हळूहळू होत जाईल. तोपर्यंत एकच विनंती, कथा ऐकत राहावी. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.